WARDHA शासनाच्या प्रमुख योजनांवर आधारित कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. मेरा युवा भारत वर्धा व राष्ट्रीय सेवा योजना लोक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा लोक महाविद्यालयात वर्धा येथे पार पडली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी लोक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र सहारे होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित माननीय शिवधन शर्मा, उपसंचालक, मेरा युवा भारत वर्धा यांनी प्रास्ताविकातून युवा युवतींसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमाची माहिती दिली आणि शासकीय योजनांना लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यशाळेत मार्गदर्शक म्हणून उपस्थित श्री श्याम अत्यालगडे, संचालक, ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र, बँक ऑफ इंडिया RSETI यांनी स्वयंरोजगाराच्या माध्यमातून युवकांना मिळणाऱ्या संधीबाबत मार्गदर्शन केले. प्रशिक्षक विनेश काकडे यांनी जल जीवन मिशन योजनेविषयी माहिती दिली. डॉक्टर पल्लवी गावंडे, आयुष्य विभाग जिल्हा व्यवस्थापक आणि आयुष्मान भारत योजनेवर सविस्तर मार्गदर्शन केले, तर श्री सतीश इंगोले यांनी माय भारत पोर्टलची माहिती दिली. अध्यक्षीय भाषण डॉक्टर महेंद्र सहारे यांनी युवा युवतींचा शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन जीवनात यशस्वी व्हावे असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मेघा चुटे यांनी केले, तर आभार डॉक्टर सोनाली बनसोड यांनी मानले. कार्यशाळेत तब्बल 125 युवक युवतींनी सहभाग घेतला. या कार्यशाळेचा यशस्वी आयोजनासाठी प्राचार्य मोहन सोनकुरर व लोकमहाविद्यालयातील प्राध्यापकांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.